एका बाजूला धारावीच्या नावावर, पुनर्विकासाच्या नावावर लाखो लोकांना तुम्ही बेघर करणार, मुंबईतले हजारो एकर जमिनी तुम्ही घशात घालणार आणि तिसऱ्या बाजूला मुंबईकरांवर अदानी कर म्हणजेच कचरा कर लावून तो जो कचरा आहे जो त्यांनी स्वतःच्या खर्चाने स्वच्छ केला पाहिजे, कारण जागा ढापलेली आहे, त्या कचरा साफ करण्यासाठी पण तुम्ही मुंबईचेच पैसे घेणार आहात, मुंबई महानगरपालिकेचे पैसे लुटणार आहात. हे नक्की जे साटलोटं आहे ते आम्ही आज एक्सपोज करत आहोत. मला वाटतं आपण जो प्रश्न विचारलेला आहे, आपल्याला माहित आहे की गेले पाच वर्ष अनेक लोक बदनामीचा प्रयत्न करत होते, ठराविक लोक, तेव्हाही त्याच्यावर काही बोललो नाही आणि आजही मला बोलायचं नाही, कारण ज्या विषयाची दूर दूर संबंध आणि ज्या विषयाची मला माहिती नाही त्याच्यावर बोलून काही उपयोग नाही. पण आज आपल्या समोर एक महत्वाचा विषय आणतो मी. आज जो हाऊसमध्ये मी विषय मांडला तो म्हणजे सगळे जे ससून डॉकच्या परिसरात अनेक आपले कोळी बांधव आहेत, मत्स्य व्यवसाय करणारे, पॅकेजिंग असेल, फ्रीजिंग असेल, या सगळ्या इंडस्ट्रीमधले लोक आहेत, त्यांना कुठे ना कुठेतरी एमबीपीटी कडून एविक्शन नोटीस आली. तसं पाहायला गेलं तर हा वाद एमबीपीटी आणि एमएफडीसी मध्ये म्हणजे महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन मध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये वाद आहे. पण ह्या वादामुळे आपले कोळी बांधव आणि मग अनेक तिथे लोक आहेत जे मराठी अमराठी असतील पण महाराष्ट्रात असतील, मुंबईत असतील, जे इथे असून हा व्यवसाय करत आहेत आणि रेव्हेन्यू हा मुंबईला मिळत आहे, महाराष्ट्राला मिळत आहे, त्यांना त्या जागेतून काढण्याचा प्रयत्न आता एमबीपीटी कडून होत आहे. आंदोलन सुरू आहे, सगळे ते रस्त्यावर आलेले आहेत. पण आम्ही हाच प्रयत्न करतोय की सरकारने, राज्य सरकारने याच्यात येऊन हस्तक्षेप करून जे कोळी बांधव तिथून ज्यांना काढण्याचा प्रयत्न केला जातो सगळ्यांना तिथे न्याय द्यावा, ही आमची मागणी आहे.
जाहीर केलेला आहे.
बघा, मी त्यावेळी पण सांगितलं होतं की ज्या विषयाशी संबंध नाही त्याच्यावर मी बोलत नाही आणि अजूनही मी तुम्हाला सांगतो, आज देखील माझी भूमिका हीच आहे की ज्या विषयाची माहिती नाही आणि संबंधच नाही त्याच्यावर कशाला बोलू.
आपल्या.
ही गोष्ट धक्कादायक आहे. सकाळी मी देखील हे आपण वाचलं कारण डिलिव्हरी बॉयने एका मला वाटतं घरात घुसून बलात्कार करण्याचा प्रयत्न केला की केला बलात्कार, हे दुर्दैवी आहे. पण तेवढंच राज्यात काय चाललंय ह्याचं हे एक उदाहरण आहे. साधारणपणे आपण पाहतोय अनेक ठिकाणी असे गुन्हे नोंदवले जातात, काही काही ठिकाणी नोंदवले जात नसतील, माहित नाही मला, पण ह्याच्यावर कडक कारवाई ही जी अपेक्षित आहे ती बघायला मिळाली पाहिजे आणि ही आमची मागणी आहे. आता तुम्ही बरोबर प्रश्नावर आलात, हेच मी पुढे सांगणार होतो आपल्याला. दोन तीन गोष्टी महत्वाच्या त्याच्यात. धारावीमध्ये आपण पाहिलं असेल पहिली यादीमध्येच ऐंशी टक्क्यांहून जास्ती लोक अपात्र केले. भाजपकडून किंवा काही ठराविक लोकांकडून प्रचार चालला होता की हे बांगलादेशी आहेत, हे घुसखोर आहेत, पण सगळेच्या सगळे लोक ते काठियावाडी होते. वर्षानुवर्ष, जवळपास दीडशे वर्ष ते मुंबईत त्यांचे पिढ्यानपिढ्या काम करत आलेले आहेत. त्यांना आम्ही मुंबईकरच मानतो, पण त्यांना पहिल्या यादीमध्ये अपात्र केलं कोणी केलं तर अदानीने केलं. आता अपात्र लोकांना म्हणजे दोन हजार अकराच्या नंतरच्या लोकांना अदानीकडूनच घरं विकत घ्यायला लागली. पण दोन हजार साल ते दोन हजार अकरा साल ह्यामध्ये जी लोक त्यांच्याप्रमाणे अपात्र आहेत त्या लोकांना ते देवनारच्या डम्पिंग ग्राउंडवर देऊन बसवणार आहेत, कचरा कुंडीवर जाऊन बसवणार आहेत. एकतर असं खरोखर होऊ शकतं का की देवनारचं डम्पिंग ग्राउंड असेल किंवा कुठचंही डम्पिंग ग्राउंड असेल, तुम्ही त्याच्यावर लगेच लोकांना बसवू शकता का? दुसरी गोष्ट म्हणजे हे देवनार डम्पिंग ग्राउंड मुंबई महानगरपालिकेकडून ढापून घेतल्यानंतर आपल्याला आठवत असेल मी पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं की आता कचरा कर म्हणजेच अदानी कर हा मुंबईवर लादला जाणार आहे. माझी माहिती ही आहे की ज्या कंपनीला, कारण एकनाथ शिंदे, भ्रष्टनाथ शिंदे दुसऱ्या दोन कंपन्यांना, ज्या दोन कंपन्या एक चेन्नईची एक हैदराबादची कंपनी आहे, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत होते. सरकार बदललं आणि आता ज्या कंपनीला हे टेंडर मिळालेलं आहे ती कंपनी देखील अदानी समूहाचीच आहे, ही माझ्याकडे माहिती आलेली आहे. म्हणजे एका बाजूला धारावीच्या नावावर, पुनर्विकासाच्या नावावर लाखो लोकांना तुम्ही बेघर करणार, मुंबईतले हजारो एकर जमिनी तुम्ही घशात घालणार आणि तिसऱ्या बाजूला मुंबईकरांवर अदानी कर म्हणजेच कचरा कर लावून तो जो कचरा आहे जो त्यांनी स्वतःच्या खर्चाने स्वच्छ केला पाहिजे, कारण जागा ढापलेली आहे, त्या कचरा साफ करण्यासाठी पण तुम्ही मुंबईचेच पैसे घेणार आहात, मुंबई महानगरपालिकेचे पैसे लुटणार आहात. हे नक्की जे साटलोटं आहे ते आम्ही आज एक्सपोज करत आहोत. मुनगंटीवार साहेब खूप प्रश्न उपस्थित करत आहेत. काल पण आपण पाहिलं असेल, आम्ही अनेक विषयांवर काही काही ठिकाणी आज एकमत व्यक्त केलेलं आहे आणि काल मायनिंगचा विषय असेल किंवा अनेक विषय असतील, पण मला वाटतं ही कामकाजाची पत्रिका दोन्ही भाषेत येते. पण चांगलं जर ते भाजपकडून असा एक आवाज येत असेल तर आम्ही स्वागत करतो आणि आमची हीच अपेक्षा होती की जो आमचा मोर्चा होणार होता असे महाराष्ट्रातले काही लोक, भाजपमधले महाराष्ट्रप्रेमी लोक जर असतील तर त्यांनी सोबत यावं. मला तुम्ही सांगा, जे धारावी, ज्या धारावीसाठी आपण पुनर्विकासाचा प्रयत्न करत आहोत, अनेक लोक तिथे तुम्हाला दोन हजार पूर्वी दोन हजार सालापूर्वीचे दाखले मिळणार आहेत का खरोखर? तुमच्या आमच्याकडे तरी असे दाखले कधी असतील का काही काही? आणि आपण ज्या परिस्थितीत तो पुनर्विकास करत आहोत त्या परिस्थितीचा पूर्ण विचार करून हा पुनर्विकास झाला पाहिजे. एक मिनिट, तुम्ही जे तुम्ही जे विषय घेतलेला आहात हा फार महत्वाचा आहे. अं, एक महत्वाचा, मी पण थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, मी आमचे राजन विचारे साहेब आहेत त्यांच्याशी पण बोललो आता. ही जी बाचाबाची किंवा मारामारी किंवा हात उचलणं झालेला आहे, हा वाद मराठी अमराठी नाहीये, हा कुठच्याही भाषेचा वाद नाही. तो व्यापारी जो होता त्यांनी कोणावर तरी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी देखील हात उचलला. जो दुसरा विषय, जो राजन विचारे साहेबांचा एक व्हिडिओ आलेला आहे, त्यांनी तिकडच्या एका स्थानिक व्यक्तीला, जो आमचा पदाधिकारी आहे, पाच सहा लोकांनी त्याला फोन चार्जिंगवरनं मारहाण झाली, ती पोलीस कंप्लेंट झाली आणि त्याच्यावरनं ही बाचाबाची झालेली आहे. कुठेही मराठी अमराठीचा वाद नाही. आणि मी हे पहिलं पण स्पष्ट केलेलं आहे की आमची स्पष्टपणे भूमिका हीच आहे की अनेक लोक आज पण महाराष्ट्रात येतात जे काल परवाकडे आले आहेत, सहा महिन्यापूर्वी आलेले आहेत, ज्यांना मराठी भाषा येत नसेल, त्याच्या विरुद्ध काही भूमिका नाहीये, पण हिंदी सक्तीच्या विरोधात आम्ही लढत आहोत आणि त्याच्या विरोधात आम्ही लढत राहू. मराठीचा अभिमान आणि प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या मातृभाषेचा अभिमान, स्वाभिमान राखला गेलाच पाहिजे, कोणी त्याचा अपमान करू नये. पण त्याच बाजूला वर्षानुवर्ष जे लोक आमच्यात राहत आलेले आहेत तेही मुंबई प्रेमी आहेत, महाराष्ट्र प्रेमी आहेत. नक्कीच. आणि हा प्रश्न आम्ही दोन दिवस तीन दिवस विचारतच आहोत. प्रयत्न हाच आहे आमचा की लोकांसमोर भाजपाने जे काही जुमले करून सरकार स्वतःच बसवलेलं आहे, आज आपण पाहतोय जर आज कर्जमुक्ती शेतकऱ्यांची झाली असती किंवा मदत मिळाली असती तर भाजपाला भाजपाच्या राज्यामध्ये ही परिस्थिती बघण्याची वेळ नसती आली की साडे शेत साडेसातशेहून जास्ती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. तो विषय आज माझ्याकडे आलेला आहे, आम्ही त्याचा उद्या विचार करू, उद्या त्याच्यावर. नाही बघा, आता असे अनेक असे अनेक विषय पुण्याबद्दल मी दोन अडीच वर्ष आपल्याच माध्यमातून लोकांसमोर हा विषय आणत चाललेलो आहे की पुण्याची river line, red line, blue line हे कुठे ना कुठेतरी गेल्या काही वर्षांमध्ये बदललेले आहे. हा विषय फार महत्वाचा मोठा आहे, कारण नदीला लगेच पूर येतो. मुळा मुठा नदी जी आहे त्याचा प्रवाह जर आपण पाहिला तर जे रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट ज्या प्रकारचं चालू आहे, एवढं भयानक चालू आहे की पुण्यात पंधरा मिनिटात पूर आल्याशिवाय राहणार नाही असं ह्या सरकारने नियोजन केलेलं आहे. मला वाटतं कुठे ना कुठेतरी परत पक्ष भेदभाव, स्वतःची इगो विसरून आपण पुण्याबद्दल आणि पुण्याच्या शहराबद्दल विचार करणं गरजेचं आहे. गर्दी नक्कीच झालेली आहे. आणि दुसरा प्रश्न हा आहे की खरोखर जसं मुनगंटीवार साहेब आहेत किंवा अनेक असे लोक आहेत ज्यांनी भाजपसाठी गेली पंचवीस तीस चाळीस वर्ष काम केलं, मेहनत केली, पक्षप्रचार केला, सत्ता नसताना आंदोलन केली, सत्ता नसताना मेहनत केली, पक्षात एकनिष्ठ होऊन राहिले, त्यांना मग जेव्हा डावललं जातं तेव्हा हाच प्रश्न येतो की संघाचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपाचे कार्यकर्ते असतील, जे ओरिजिनल भाजप आहे, जे अठरा एकोणीस नंतरचे इम्पॉर्टंट नाही, ते मग त्यांच्यासाठी ते सरकार म्हणजे काय ना?